हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल आणि मी पण छान मस्त मजेत असेल आहे असेल नाही आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला समजलंच आणि काल एक शॉर्ट टाकलेला त्यात पण समजलं की तेजस आलेला आहे. आम्ही त्याला गुरुवारी घेऊन आलो. त्याचं एक तारखेला सुट्ट्या त्याच्या हॉलिडे सुरू. तर खूप जास्त मोठा गॅप पडलेला आहे बरं का व्हिडिओमध्ये, पण काय करणार मी तरी कंटेनच नव्हता. आधी ती गावाला गेलेली आहे, ती सुद्धा अजून आलेली नाही. घरात फक्त मी आणि अनुष्का, तिचे पप्पा रोज कामाला जातात, म्हणजे रोजचं रोज त्यांच्या त्यांच्या कामाला ते जातात. मग माझं काही असं नाही, कोणत्या रेसिपी केल्या मी नाही, कोणतं काय काय रोजचं घरातलं जे काम असेल ते रोजच मी कसं तेच दाखवणार, कारण सगळ्या ताई तेच करत असतात, असं वेगळं असं काही नव्हतं. पण आता मात्र रेग्युलर व्हिडिओ येतील, कारण आता तेजस आलेला आहे म्हटल्यानंतर वेगवेगळ्या रेसिपीज होणार, वेगळं काहीतरी बनणार करणार, मुलांची मस्ती, सुट्टी कशी घालवतेत पोरं, कारण आमच्या घरात भरपूर मुलं आहेत आणि मुलं आमची खूप मस्तीखोर आहेत. मग सगळं कसं मॅनेज सगळं होतं ते सुद्धा तुमच्याशी नक्की मी शेअर करेन. पण आता मात्र व्हिडिओ रेग्युलर येतील, कारण रेसिपी होणार, रेसिपी झालं की मी ती तुमच्याशी शेअरच करते. तर सकाळ सकाळी बघा इकडे आंघोळा वगैरे सगळ्यांचं झाल्या. तेजसचं हे ब्लँकेट होतं ते सकाळीच मी मशीनला लावलेलं धुवायला, ते धुवून झालं आणि जी काही रेग्युलरची कपडे आहेत ना ती लावली, कारण म्हणलं फटाफट आवरून घेऊया. आणि कालच तेजसला घेऊन आलो ना तर दिवसभर गाडीत बसावं, म्हणजे जवळजवळ तेजसला जायचं म्हटलं ना बारा तेरा तासाचा प्रवास असतो, जायला पाच सहा तास लागतात, यायला पाच सहा तासात कंटिन्यू गाडीत बसावं लागतं. त्यांना एका अंगाचा भुगा म्हणतात ना, पाक चेंदा मेंदा सगळ्या शरीराचा होतो त्या गाडीत बसून बसून, कारण प्रवासच लांबचा आहे. तरी आम्ही त्याला सकाळी पहाटे साडेपाचला नि-, निघलेलो, तर जवळजवळ साडेदहा वाजता त्याच्या स्कूलमध्ये पोहोचलो. लगेच साडे अकराला निघलो पण त्याला घेऊन, पण दिवस जातोच काय म्हटलं तर, त्याच्यामुळे खूप कंटाळा आलेला. मग काल आल्यावर मी काय त्याचं बॅग वगैरे अनपॅकिंग केलीच नव्हती, सगळं जे काही आहे ते तसंच पडलेलं होतं. मग चला म्हटलं आज भराभर सकाळची जी कामं आहेत ना ते उरकून घ्यावी, म्हणजे त्याचं सगळं एकदाचं काढावं कपडे वगैरे. तर आता इकडं बघा मशीन लावून झाली आणि अजून नाश्ता वगैरे काहीच नाही, कारण आज शुक्रवार होता ना, म्हणजे शुक्रवारचा हा व्हिडिओ आहे. फक्त आंघोळी पोरांच्या झालेल्या आहेत आणि आंघो तेजस तर तुम्ही बघू शकता, तेजस इतका खराब झाला, इतका ह्यावेळेस त्याचं इतकं वजन नव्हे, उंची खूप वाढलेली आहे, पण त्याचं वजन अगदी तोंडावरचं गालावरचं सगळं त्याच्या मांस गेलेलं आहे पूर्ण, एकदम तेजस म्हणजे वजन असं त्याचं कमी झालेलं आहे. चालू आहे मोबाईल.
ए.
तर आता अशी मस्ती तुम्हाला दिसणारच व्हिडिओमध्ये आणि माझा तर अवतारच इग्नोर करा, कारण ना खूप जास्त प्रवासात मी थकलेले होते, पण मला करायचं होतं तर म्हणजे कामं तर करावीच लागणार होती, म्हणून मग सकाळी लवकर बाकीचं आवरून घेतलं आणि आता म्हटलं चला नाश्त्याला हे करावं, कारण आज मिस्टरांचा उपवास असतो शुक्रवार, तर त्यांचा काही डब्बा नव्हता, म्हणून मग फक्त तेजसचं कसं राईस भात वगैरे नसला तरी चालतो, पण त्याला पोटभरीचं असं काय लागतं, म्हणून आलू पराठ्याची रेसिपी म्हणजे प्रॉपर अशी शेअर केलेली नाही, पण साधी सिम्पलच आहे. आपलं जी म्हणजे गव्हाचं चपात्याला जी आपण कणिक मळतो ना सेम तशीच कणिक मळून घेतलेले, बटाटे चार शिजवून घेतलेले आहेत आणि जशी पावभाजीला भाजी सॉरी पावभाजी नाही वडापावला जी भाजी करतो ना सेम तशीच मी भाजी करते आलू पराठ्यासाठी. म्हणजे वाटण करून घेतलेलं आहे मी मिरची, पुदिना, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याचं, आणि जिरे मोहरी टाकायची, जिरे पण नाही, मोहरी फक्त तेलात टाकायची आणि बटाटा परतायचा, अशी पिवळी भाजी करून घ्यायची आणि त्याचे आलू पराठे करायचे. एकदम छान टेस्टी लागतात वेगळ्या कुठल्या पद्धतीने करण्यापेक्षा, आणि तेजसला ते खूप आवडतं. आणि जसं की म्हटलं आता त्याला जरा खायला प्यायला घालून धष्टपुष्ट केला पाहिजे, कारण खरं सांगते इतका इतका म्हणजे ना वजन त्याचं कमी झालं ना, एवढा बारीक झाला पूर्ण त्याचा चेहरा वगैरे सगळं, कारण तो पहिल्यापासून असा गुटगुटीत हेल्दी होता आणि आता जवळजवळ म्हणजे दोन वर्ष झालं ना बारीक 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 होत, आणि त्याची हाईट पण इतकी वाढली इतकी वाढली ना काय बोलायचं काम नाही. माझ्यापेक्षा तेजस उंच झालाय आणि मला आता असं व्हायला लागले ना, आधी ते अनुष्काला कसं असं खाली बोलायचं, म्हणजे ते आता लहान आहेत ना, मग आपण कसं खाली त्यांच्याकडे बघून बोलतो आणि तेजसकडे बोलायचं म्हणलं की असं बरोबरीला माझ्या बोलावं लागतं, असं थोडंसं वर करून. तर मला एकदमच असं वाटायला लागलं तो एकदमच उंच उंच झालेला आहे, इतका उंच झालेला आहे ना, माझ्यापेक्षा हाईट वाढलेली आहे. आता पुढच्या वर्षापर्यंत तो त्याच्या पप्पांना सुद्धा क्रॉस करेल. आणि मुळात आमच्या घरातली सगळीच मुलं हायटेड आणि वेटेड आहेत एकदम जास्त, नाही म्हटलं तर फक्त अनुष्का छोटीशी आहे, कारण तिचं थोडंसं म्हणजे ती जुळी आहे ना त्याच्यामुळे त्यातली ती आधी तिची सुद्धा हाईट एकदम भारी आहे, म्हणजे हाईट वेट चांगला आहे, तेजसची हाईट वेट आणि बाकीची सुद्धा सगळी जी मुलं आहेत आमच्या घरातली चांगली हायटेड आहेत. एक दोघं तिघंच आमच्या घरातली जराशी उंचीला कमी येतील, नाहीतर म्हणजे घरात मुळातच आमच्यात जे म्हणतात ना वंशावळ, त्यांच्या आजी आजोबाच इतके उंच आहेत ना तेजसचे, त्याच्यामुळे ती सगळी मुलं आणि त्यांचे पप्पा पण सगळ्यांचे उंच आहेत, मग ते त्याच्यावरच गेलेले, त्यामुळे आमच्या घरातली मुलं उंच आहेत. तर तेजस आत्ता जेवढा उंच झालेला आहे ना त्याच्या चार पटीनं अजून तो उंच होणार आहे, आम्हाला माहीत आहे. तो एकदम असा लंबुळकाच होणार आहे. असं म्हणतात ना आपण एखाद्याला एखाद्याच्या बॉडीप्रमाणे की छलाटा उंच नीच असा बारीक सर, तर तो तसाच होणार आहे, कारण घरात ते म्हणजे जीन्स तसेच आहेत त्याच्यामुळे. चला तर आता इकडे बघा बटाट्याची भाजी वगैरे मी करून घेतली आणि पीठ पण पुन्हा एकदा एकसारखं करून घेतलं.
आणि आता पराठा कसा करते दाखवते. एकदम अगदी पुरण करतो ना तसं स्मॅश बटाटा करून घेतलेला, एकदम मऊ, म्हणजे पराठे फुटत नाहीत. शक्यतो माझे नाहीच फुटत, पण तसं एकदम स्मूथ असं ते बटाट्याची भाजी मऊ करून टाकायची. तर आता ना इकडे थोडंसं चिली फ्लेक्स आणि जे ॲरेगॉन असतं ना, म्हणजे पिझ्झाचं जे सामान होतं ना, तर ते पिझ्झाचं सामान माझ्याकडं घरी होतं, तर तेच आलू पराठ्यात मी इकडं टाकलेलं आहे. आणि एक चीज स्लाइस मिळते बघा, ती काल आम्ही येताना डीमार्टला गेलेलो होतो, मग त्याच्यासाठी चीज वगैरे मी येताना घेऊनच आलेले, तर ते चीज असं ह्याच्यात टाकलेलं आहे थोडेसे तुकडे तुकडे करून. आणि आता पराठा लाटून घेते. शक्यतो माझे पराठे पातळच असतात, कारण मग ते क्रिस्पी कुरकुरीत असे अगदी मऊ केले ना एकदम लदगा लागतो, म्हणजे एकदम गच्च गच्च असं ते चांगलं नाही वाटत, म्हणून मी पातळ असं या पद्धतीने बघा लाटून घेतले. दुसराही लाटून घेते, छान लागतो. जेव्हा पिझ्झाचं सामान आपण पराठा, समोसा किंवा असं खुसखुशीत काय करतो त्यात वापरलं ना, त्याला टेस्ट एक वेगळीच येते. आणि बघा तूपच लावून भाजून घेते मी, म्हणजे ते छान खरपूस मस्त असे लागतात, एकदम टेस्ट लागते छान तुपावरती भाजले की. अशा पद्धतीने बघा पराठे फुटला तरी तो हे होतंय आणि सगळीकडे बटाट्याची भाजी पसरलेली. उंडा करताना व्यवस्थित केला की बरोबर होतं बघा. आता म्हणजे अर्ध जे प राहिलेलं होतं ना चीज, तर ते आता दुसऱ्या ह्याच्यात घालून घेते, कारण सध्या त्याला आता चांगलं खायला घालणं गरजेचं आहे. मी त्याला म्हटलेलं आहे जास्तोपर्यंत परत जसा तू गुटगुटीत होता तसंच व्हायचं, कारण मला त्याच्याकडं असं बघूच वाटेना झालं, इतका तो खराब झालेला आहे. कारण तो पहिल्यापासून हेल्दी आहे. तेजसला लहानपणाचे जर त्याचे फोटो मी दाखवीन तुम्हाला, भरपूर आहेत, एकदम गुटगुटीत, एकदम असं म्हणतात ना भोपळ्यावानी, तसा तेजस आहे. तेजस, आदिती ती दोघंही अशी हेल्दी, हायटेड वेटेड आहेत. अनुष्काचं पहिल्यापासून अशी नाजूक आहे, तिचं वेट वगैरे कमी, उंची कमी, म्हणजे एकदम नाजूक आणि चेहरा वगैरे सगळा अनुष्काचा नाजूक आहे. तसं तेजसचं आणि आदितीचा चेहरा पण असा मोठा आहे, मग ते पूर्ण तो बारीक झाल्यापासून झाल्यामुळं ना ते एकदमच असा हे दिसतोय. तर आता गरम गरम बघा पराठे लाटते आणि त्या दोघांना पण खायला दिले आणि खाते पोट भरून मग खाते. आणि जसं की म्हटलं आदिती गावाला गेली ना, आदिती अजून सुट्टीला सुट्टीसनं आलेलीच नाही आहे. तिचं एक असं झालं की ये ये म्हणून मागं लागल्या तर ती आदिती यायलाच तयार नाही, कारण तिथं सगळी आहे, मामा आहेत, ती आज्या दोन आहेत, सगळी जण तिचा तिथं लाड करतात. मग शेजापाजारीसुद्धा आहेत. आता कसं मम्मी नाही मग हे बोलव ते बोलव, मग सगळी तिला तिथलं आमच्या समोरचे वगैरे जे काही शेजापाजारी आहेत ती तिला बोलवत असतात, हाका मारत असतात, खायला प्यायला आरामशीर, काही मम्मीचा ओरडा नाही, ताप नाही, आई आजी आजोबा काही बोलत नाहीत, नुसता लाड करतात. त्याच्यामुळे तिला असं झालंय की नको, शाळा सुरू झाल्यानंतर मला घेऊन ये मम्मी म्हटली, पण नाही, हिथं आता मला हिकडचे तिचे आजी आजोबा मला ओरडायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं मला तिला रविवारी प मी आईला सांगितलं रविवारी सोड बाई तिला, नाहीतर इथं मग सगळी माझ्या नावानं ओरडत बसतात. कारण एका पॉईंटपर्यंत आमच्या पण इथं घरात कसं आहे, एका पॉईंटपर्यंत इथले आजी आजोबा गप बसतात, मुलं जर अशी माहेरी वगैरे सोडली असेल. एक सर्टन टाईम झाला, एक दहा दिवस, दहा दिवस पण नाही, आठ दिवस झाले की लगेच म्हणतात मग घेऊन या पोरं. मग तिचे आजोबा कालच म्हटले तेजसला घेऊन आलो की ते मला म्हटले की तुला आदितीला आणायचं कळत नाही का, त्याच्यावरच मी ओळखलं की झालं म्हणजे टाईम अप झालेला आहे, आदितीला आता आणलं पाहिजे. पण ती यायला तयार नाही. पण बघू आता मी आईला सांगितले सोड बाई तिला, इथं सगळे ओरडायला लागलेले आहेत आणि तिचं मन आहे की राहू दे आणि आईचं पण मन आहे की काय ती त्रास देत नाही दमवत नाही, राहू दे तिला म्हणून. बरं म्हटलं आता बघूया म्हटलं कसं कसं होतंय. आणि मग त्याच्यामुळं कसं अनुष्का चार आठ दिवस आधी ती नव्हती तर जास्त जेवलीच नाही. मग आता दादा आला की बघा ती पण आता पोटभर खायला लागली. पराठे मी तिकडं गरम गरम लाटते तर ही दोघं बघा इकडं खायला बसलेले आहेत. आणि तेजाचं कसं असतं दिवसभर सारखं तो ताट घेऊन बसत नाही, एकदाच पोटभर खातो. आता किती वाजलेले, दहा वाजलेले आहेत जवळजवळ. तर दहा वाजता इथं आता एक तीन चार पराठे त्यांना ते खाल्ले ना की तो संध्याकाळी पाच वाजताच काहीतरी मागणार, दिवसभर फक्त पाणी पिणार. त्याच्या पोटाला त्याच्या स्कूलमधलं जे आहे ना तसं तेच वळण पडलेलं आहे, तो जास्ती खात नाही असा, म्हणजे इतकं काय त्याला हे होत नाही. मग आता तरी आता त्याची तब्येत करायची आहे म्हणून त्याच्या पप्पांनी पण त्याला सुरुवात केलेली आहे, सकाळचं ज्यूस वगैरे करून देतात आणि पितोय होणार तो आता चार दिवसातच गुटगुटीत होईल. तर इकडे बघा असे पराठे सगळे लाटून घेतले. जसे की म्हटलं मी जाड असे करत नाही, बारीक गॅसवर असे खरपूस भाजून घ्यायचे, छान कुरकुरीत वरचं लागतं. आणि जसे की म्हटलं तूप टाकल्यामुळं छानच लागतं. आणि बटाट्याची भाजी पण इव्हन सगळीकडं अशी पसरली ना, उंडा व्यवस्थित करायचा आणि हलक्या हातानं लाटायचं, म्हणजे पराठे असे बघा टम्म फुगतात आणि खरंच टेस्टी लागतात. प्रवासात वगैरे न्यायला हे एक नंबर बेस्ट अगदी हे आहे म्हणजे प पदार्थ रेसिपी आहे. तर आता बघा आता दुपारी नाही, जवळजवळ तीन एक वाजले असतील किंवा का दुपारी हे टाईम झालेलं. आज म्हणलं बाबा तेजस ही बॅग तेवढी तुझी अनपॅकिंग करूया बघूया. त्याच्या आधी ना मी एक जणाची इकडे वास्तुशांती होती तिथे सुद्धा पूजेला जाऊन आले. नंतर मग हे दुपारी तर तेजसला मी आत बोलवलं की मला बॅग रिकामी करून दे आणि तू बस. तर तो बिचारा झालं त्याचं पसरला तो आणि मीच इकडं काढत बसलेले. तर ह्यातले सगळे ए टू झेड कपडे तेजसला त्यातले कुठलेच आता बसना झालेत, कुठलेच कपडे बसनात, सगळे कपडे आता नवीन वगैरे, कारण त्याची हाईट वाढलेली आहे. तर सगळं म्हटलं आता तेजसला नवीन तुला आता कपडे बाबा घ्यावे लागणार आहेत, एकही नाही. जीन्स पण एवढ्या नवीन छान भारीतल्या जीन्स आहेत पण त्याला बसत नाहीत. जीन्सचा काही प्रॉब्लेम येत नाही कारण जीन्स सगळ्या आदिती वापरते, कारण मी म्हटलं ना आदिती पण जराशी कमी तेजसच्याच ह्याला लागते, त्याच्यामुळे जीन्स ती वापरते. पण शर्ट आता कुणाला तरी मला देऊन टाकावे लागणार आहेत असे. आणि बघा इकडे पहिली ती बॅग कपड्याची ओपन केली, परत ही सॅक, ती बॅग, तीन तीन चार चार बॅगा त्याच्या, कारण जे काही राहिलेलं होतं ना त्याला म्हटलेलं तुझं पेस्ट, साबण, निरमा जे काही राहिले तेल वगैरे ते सगळं घेऊन ये. कारण काय करतो तेजस, दिलेलं असतं एक्सपायर वगैरे झालं की फेकून देतो. आणि त्याला <laughs> मागच्या वेळी त्यांना ना मोठी पॅराशूट ऑइलची बॉटल जी होती ती फेकून दिली, कारण ते म्हटला की त्याची डेट गेलेली. म्हटलं अरे तेलाला काय डेट वगैरे होत नाही, कशाला फेकलं. मग ह्यावेळेस तो सगळं घेऊन आलाय, थोडीफार त्याची पुस्तकं आणि हो रिपोर्ट कार्डसुद्धा तेजसचा आलेला आहे. तर तेजसला ह्यावेळेस पडलेली आहेत एटी फोर पर्सेंट. तर आम्ही म्हणजे ठीकठाक आहेत. अजून त्यानं त्याच्यात प्रगती खूप केली पाहिजे. नव्वद पंच्याण्णव टक्केकडं तो गेलाच पाहिजे, कारण तो सैनिक स्कूलमध्ये शिकतो म्हणून. पण असू दे, तो मराठी मिडियममधनं गेलेला आहे आणि डायरेक्ट त्याला English C B S E pattern आहे तिथं, तर ते सगळं करायला हे म्हणजे वेळ जाणारच होता. तरी तो त्यानं खूप कवर केले. त्याच्यात आम्हाला त्याला म्हणजे अभिमान आहे आम्हाला सगळ्यांना की तो करतो आणि तो ऐकतो. स्वभाव ते जे शांत आहे, जो म्हणल ना तेवढं आम्ही दोघं जे सांगल ना त्याचे मम्मी पप्पा, तर तो ऐकत असतो. त्यामुळे आम्ही त्याला जास्त बर्डन टाकत नाही. तो त्याच्या वेणी पुढं चाललाय तर चालून देतो. तर इकडे बॅग काढली, त्याची काकी पण आलती बघायला. इतका पसारा म्हटले तेजस काय तू किती पसारा घेऊन आले सगळी. त्याला इथं हसत होतो आम्ही, तेच काय ही तुझी बॅग ज पोरींची सुद्धा एवढी नसेल तेवढं सगळं तुला लागतं. तर आता जी काही स्कूलची त्याच्या कपडे होती ना ती पुन्हा मी त्या बॅगेत ठेवली, कारण ह्या वर्षी त्याला पुन्हा नवीन मिळणार आहेत. मग आता ही कपडे म्हटलं बघू धुवावी का नको, कारण मग जाताना नाही तर धुईन म्हटलं. मग जशी बॅग होती ना ही कपड्यांची, म्हणजे स्कूल युनिफॉर्म जे होते बेडशीट वगैरे त्याचे ब्लँकेट, ते ह्या बॅगेत ठेवून टाकलं. आणि रेग्युलर जे त्याचे कपडे असतात म्हणजे इथून जे सिव्हिल कपडे दिलेले होते ना त्याला, ते सगळे बाजूला काढले. ते आता स्वच्छ धुणार आणि ते बसतच नाही आहेत, पण कपडे सगळे नवीन आहेत. अगदी त्याची ना नवीन घडी म्हणतात ना, लेबलसुद्धा निघलेले नाहीत असे सुद्धा काही कपडे आहेत. तर ते कपडे कोणाला तर मी देऊन टाकीन, कारण बॉईजचे कपडे आहेत ती आदिती घालू शकणार आहे. जीन्स मात्र सगळ्या ज्या आहेत ना ह्या अशा आदिती घालते. आणि आता तेजसला पहिल्यांदा जाऊन ना कपडे आणायचे रेग्युलर यूजचे, कारण त्याला कपडेच बद बसत नाहीत अशा पद्धतीने. तर असं रुटीन आता तेजस आल्यापासून बघा झालेलं आहे एकदाचं. म्हणजे कामं आता भरपूर पडायला लागलेत आणि ती कामं पडलीत ना तर मला बघा बरं वाटतं. तर आता बघा ही सुद्धा इतकी नवीन खट्ट जीन्स आहे ना, तर ती सुद्धा तिला बसत नाही, पण ही आधी तिला होऊन जाईल, तर ती घालती जीन्स आधी, तिला काही नाही वाटत एवढं. बाकीचे कपडे आता बघू, काही नको होते ते पण फेकून दिले, कलर वगैरे गेलेले अगदी तिथं वापरलेले. तसं बघा दिवस माझा त्यातच आता गेलेला आहे. आता माझा दिवस असंच जाणार बघा फटाफट. तेजस आला ना असंच होतं, पटकन दिवस जातात आणि मग असं म्हणजे हे होतं. तर आता सगळ्या त्याच्या बॅगा ज्या काढायचं होतं ते मी सगळं काढलं. ही बॅग जी नको होतं आता ते भरून ठेवलं. आणि हे बघा पंखा लावला नाहीत ना तर कपाटावर दोनशेची नोट ठेवलेली, बहुतेक ती वरूनच पडली आणि मला सापडले. तर इकडं म्हटलं बरं झालं, माझा शुभ लाभ झाला, कारण ठेवले असतील प त्यांच्या पप्पांनी तेजसच्या, मग ते तसे वाऱ्याने पडले, मग ते मी मी घेऊन टाकले लगेच, कारण कुठून जरी पैसे मिळाले तर ते आपलेच असतात. मग ते खिशातनं मिळो किंवा कपडे धुताना क कुठूनही भेटू दे ठेवलेले, तर ते सगळे पैसे आपले असतात, घरातल्या बाईचे असतात. तर मी ते घेतले माझे आहेत म्हणून, वरून मला मिळाले म्हणून. तर मस्त मजाक केला मी. चला जोक सपाट. आणि इकडे बघा झालं सगळं बाकीचं ठेवून दिलं. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस, आजचा काय आता रोजचा दिवस असाच चाललेला आहे. आणि आता न चुकता रेग्युलर त्यांना व्हिडिओ येणार म्हणजे येणार, रेसिपी येणार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल थोडा जरी किंवा काय, तर तुम्ही नक्की लगेच लाईक करा. नवीन कोणी ताई बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आणि रोजच्या रेसिपी बघायला तयार राहा. बाकी सगळं आता त्याच्या वस्तू ठेवून झाल्या आणि व्हिडिओचा पण मी इथंच एंड.